येथे भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की काही नामांकित नंदी या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका साखरवाडीचा हिंद केसरी बावरे मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक एक मध्येच पळताना दिसणार आहे, तास क्रमांक तीन वरती. त्यानंतर गट क्रमांक दोन मध्ये आपल्याला निमसोडचा कॅप्टन गट क्रमांक दोन तास क्रमांक पाच वरती. त्यानंतर विठ्ठलाचा तेजा किंवा चिकी आपल्याला गट क्रमांक तीन तास क्रमांक सहा वरती पळताना दिसेल. त्यानंतर बावधनचा लक्ष आपल्याला गट क्रमांक तीन तास क्रमांक आठ वरती पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक चार तास क्रमांक तीन वरती आपल्याला बोपर्डीचा लाडू मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक सहा तास क्रमांक सात वरती मानघरचं वादळ. मित्रांनो, या गटात आपल्याला बकासूर पण पळताना दिसू शकतो, कारण मित्रांनो सर्वत्र चर्चा चालू आहे की आज आपला बक्याडॉन आणि मानघरचं वादळ पळणार आहे. तर बघूया या गटात आपल्याला बक्याडॉन आणि वादळ पळताना दिसतंय का. त्यानंतर गट क्रमांक आठ तास क्रमांक दोन वरती आपल्याला मादळ मोठेकरांचा मित्रांनो शिकरा पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक अकरा तास क्रमांक दोन वरती झऱ्याचा बाजीराव मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक चौदा तास क्रमांक चार वरती बबलू चाचांचा राजा मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक पंधरा तास क्रमांक तीन वरती मित्रांनो आपल्याला सचिन मित्रांनो हिंदकेसरी सचिन पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक एकवीस तास क्रमांक चार वरती अभिजित भैया पवार यांचा मित्रांनो सर्जा पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक तेवीस तास क्रमांक तीन वरती आपल्याला निमगावकरांचा सावकार पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक चोवीस तास क्रमांक सात वरती आपल्याला कलेडोनचा लक्ष्मणराव मित्रांनो पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक तीन तास क्रमांक सात वरती मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर किंवा महाराज पळताना दिसेल. तर या सर्व नंदीसनी आपण या मैदानासाठी शुभेच्छा.